शरद पवारांनी उमेदवार उभा केला की अपक्ष उमेदवारही अर्ज करायचा आणि तो अजित पवारांना भेटायचा. हे अपक्ष उमेदवार कोण उभे करायचा आणि पक्षाचे आमदार 100 पार का नाही जाऊ शकले, यामध्ये तेच मुख्य कारण आहे, असे सांगत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी अजित पवार यांच्यावर सर्वात मोठा आरोप केला. मात्र रोहित पवारांच्या या आरोपाला अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी खोचक प्रत्युत्तर दिले.
असं आहे, रोहित पवार अलीकडच्या राजकारणामध्ये आलेले आहेत. अजितदादांनी गेले 25 वर्षाची प्रचंड पद्धतीची मेहनत घेतली, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आमदारांची संख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळवण्यामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळण्यामध्ये त्यांचं योगदान खूप मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. पण प्रत्येकाला काय दादा होता येत नसतं. दादा होण्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती, प्रचंड मेहनत त्या ठिकाणी असावी लागते. ती अजितदादांनी गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी केलेली आहे. पण अशा केवळ बालिशपणाने वक्तव्य करणाऱ्यांच्याकडे मी अधिक लक्ष देऊ इच्छित नाही.
सुनील तटकरे यांच्या एकाच पत्त्यावर अनेक कंपन्या आहेत असे त्यांनी विधान केलं.
काय?
सुनील तटकरेंच्या एकाच पत्त्यावर अनेक कंपन्या आहेत.
तर मी रोहित पवारांचं वक्तव्य मी नक्की ऐकेन. हे आरोप माझ्यावरती होऊन अनेक वर्ष झाली, त्याची चौकशीसुद्धा झाली. त्यामुळे आता रोहित पवारांनी आपलं जे आहे ते सांभाळण्याचा प्रयत्न करावा आणि मग बोलावं. मी त्यांचं काय वक्तव्य ऐकलेलं नाही.
राष्ट्रवादीचा किती जागांवर दावा असणार आहे लोकसभेच्या अनुषंगाने?
नाही, मी मगाशीच आपल्याला नम्रपणे सांगितलं की ज्यावेळेला आम्ही एकत्रितपणाने बसू, तीन पक्षाचं आणि घटक पक्षांची बैठक होईल, त्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे, कोअर ग्रुप आहे, ते आम्ही एकत्रितपणाने बसू आणि कुठल्या जागा आपण मागू शकतो ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य अधिक आहे, त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य ती भूमिका त्या बैठकीमध्ये मांडू.
परभणी जागेचं बोलणं झालंय का काही?
नाही, मी तेच सांगितलं मगातपासून.
कारण या ठिकाणी भाजप आणि शिंदे गट दोघांचा दावा आहे.
मी आपल्याला तेच मगातपासून सांगतो आहे की प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्यासाठी दावा करू शकतो. राज्य पातळीवरती आमच्या तिघांची एकत्रित बैठक ही काही दिवसामध्ये अपेक्षित आहे. त्यावेळेला या बाबतीमध्ये चर्चा होईल, त्याच्यावरती शिक्कामोर्तब दिल्लीचं होईल, त्यावेळेला जागा वाटप झालेलं आपल्याला ऐकायला मिळेल.
प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत जाणार अशी चर्चा होती, त्यांच्या बैठकही झाल्या, परंतु तसं काही झालं नाही. तर महायुतीचा काही प्रस्ताव आहे का त्यांना सोबत घेण्याचा?
एक असं आहे की प्रकाश आंबेडकर गेले अनेक वर्ष आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून काम करतात. त्यांची एक स्वतंत्र आयडिओलॉजी आहे, त्यांची स्वतंत्र एक पद्धतीची भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अहम पद्धतीची राहिलेली आहे. त्या संदर्भातला निर्णय तेच त्या ठिकाणी सांगू शकते.
काही आपल्याकडून बोलणं वगैरे किंवा महायुतीकडून काही बोलणं झाले का त्यांच्याशी?
नाही, या विषयावरती माझ्याकडे काही माहिती नाही.
अजितदादांच्या भोवती असलेले चार जे लोक आहेत ते ईडी पासून वाचण्यासाठी अजितदादांसोबत भाजपसोबत गेले असं विधान केलं रोहित पवारांनी.
अशी विधानं गेली 8 महिने झाले. पोरकटपणाने विधान करण्यामध्ये ज्यांना धन्यता बाळगते त्यांना बोलत राहू द्या, काय फारसं त्याला महत्त्व देण्याचं काही कारण नाही.
अजिबात बिलकुल काय कारण असतं तर काय नाही. त्यांना स्वतःला चौकशीला सामोरं जावं, त्यांनी कशाला इतरांच्याबद्दल बोट दाखवावं? इतरांच्याकडे बोट दाखवल्याच्या नंतर चार बोटं आपल्याकडे येतात, हे कदाचित भान विसरले असतील.
साधारणतः किती जागांचं आपलं एक अनुमान असणार आहे लोकसभेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी?
नाही, मी आपल्याला वारंवार ते सांगतोय अतिशय विनम्रपणाने की ज्या दिवशी महाविकास आघाडीची बैठक नियोजित होईल त्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते कोर ग्रुप बसेल आणि त्या संदर्भातले आम्ही प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा आम्ही आढावा घेऊ आणि मग त्या बैठकीमध्ये आम्हाला जे वाटतं ते आम्ही तिन्ही पक्षाच्या बैठकीमध्ये सांगतो.
तटकरे साहेब, महाविकास आघाडीचा जवळपास जागा वाटप निश्चित झालंय अशी माहिती कळते. महायुतीला किती दिवस लागणार आहे जागा वाटप?
मी आपल्याला मगातपासून सांगतोय की 2 आठवड्यामध्ये ते होईल. महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं, जागा वाटप झालं असे ढोल गेले महिनाभर सारखे वाजवले जात आहेत, पण अजूनही कुठं कोणाला किती जागा आहेत हे कोणी स्पष्ट त्या ठिकाणी केले नाही. त्यांचं त्यांच्याकडे राहू द्या, मला त्याच्यावरती चिंता असं काही कारण नाही. महायुती समर्थपणाने आत्मविश्वासाने लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाईल. कुणी किती आव्हानं उभं केली तरी 45 पेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रामध्ये NDAला म्हणजे महायुतीला त्या ठिकाणी निर्विवादपणाने मिळतील.
परभणीच्या
धन्यवाद.
परभणीची जागा जी आहे मागच्या वेळेला राष्ट्रवादीनेच लढली होती, यावर्षी सुद्धा दावा असणार आहे का
जागेसाठी आग्रह असणार का तुमचा
कुठली?
परभणीची?
मी सांगितलं ना आपल्याला मगातपासून ते सांगतो आहे.
परभणीच्या जागेवर?
आम्ही ज्यावेळेला बसू त्यावेळेला या बाबतीमध्ये बोलू नक्कीच.
शरद पवार गटाला चिन्ह मिळू नये म्हणून प्रयत्न केले असं आरोप आहे.
अजित पवारांनी प्रयत्न केले असा आरोप केला जातो.
एक असं आहे, हे जाणीवपूर्वक असत्य आणि खोटं बोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. निवडणूक आयोगाने दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतलेल्या भूमिकेच्या वरती कायदेशीर शिक्कामोर्तब केल्याच्या नंतर तिकडनं पक्षाचं नाव आणि पक्षचिन्ह कुठलं असावं याची निवडणूक आयोगाने सुद्धा विचारणा केली. त्यामुळे आम्हाला विरोध करण्याचं काही कारण असू शकतच नाही. आम्हाला आज घड्याळाचं चिन्ह पक्ष अधिकृतपणाने निवडणूक आयोगाने विधानसभा अध्यक्षांनी दिलेला आहे. आयुष्यभर खोटं बोलत जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणारी काही व्यक्ती जाणीवपूर्वक अशा पैचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतायत, तो त्यांच्याकडे राहू द्या. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, विचारवंत आहे, आम्ही घेतलेल्या निर्णयाच्या पाठीमागे ठामपणाने उभी आहे. त्याच्यामुळे नैराश्याच्या गर्तेमध्ये गेलेली काही व्यक्ती या संदर्भातलं अशा पैचं वक्तव्य करतायत.